मुंबई म्हटलं की डबेवाले आणि लोकल ट्रेनमधली गर्दी नाही. इथं सत्ता मिळवायची असेल तर महापालिका जिंकावीच लागते, कारण मुंबई महापालिकेचं बजेट काही छोटं मोठं नाही हो, तब्बल काही राज्यांच्या बजेटला लाजवेल एवढं मोठं. म्हणूनच सगळ्या पक्षांनी कंबर कसली. आता दोन दिवसांपूर्वीच मुंबईत उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांनी आमदार आणि मंत्र्यांची गुप्त बैठक घेतली. त्यात त्यांनी काही भन्नाट सूचना दिल्या आणि मित्रांनो, आतल्या बातमीनुसार व्होट चोरीच्या चर्चेनं शिंदे गटातही हलकीशी धडकी भरली. मित्रांनो, महाराष्ट्रात सध्या निवडणुका म्हणजे क्रिकेटसारख्या झाल्या. सिरीज मागोमाग सिरीज. लोकसभा झाली, विधानसभा झाली, आता राज्यभर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार आहेत. मुंबई महापालिका हे त्यातलं त्यातली फायनल मॅच. महापालिका म्हणजेच बी एम सी, मुंबईतली सगळ्यात श्रीमंत आणि सत्ताधाऱ्यांसाठी सगळ्यात आकर्षक संस्था. दशकानुदशकं इथं शिवसेनेचा दबदबा होता, पण गेल्या काही वर्षात समीकरणं बदलली. उद्धव ठाकरे आणि Eknath Shinde या दोन शिवसेनेच्या नेत्यांमध्ये झालेली फूट, भाजपची ताकद, काँग्रेस राष्ट्रवादीचा हळूहळू कमी होत जाणारा प्रभाव, सगळं काही मिक्स. मित्रांनो, राहुल गांधी यांनी लोकसभेनंतर एक बॉम्ब टाकला. भाजप आणि मित्रपक्षांनी वोट चोरी केली. एवढंच नाही, त्यांनी कर्नाटकातल्या एका मतदारसंघाची आकडेवारी दाखवली. डबल मतदार, बोगस नावं, फोटो सकट. सत्ताधाऱ्यांनी त्यांच्यावर टीकेचा राडा केला, पण विरोधकांनी हे प्रकरण जोरात उचलून धरलं. आता काय झालं? या चर्चेनं शिंदे गटात जागृती झाली, कारण महापालिकेत जर मतदान यादीत गडबड झाली किंवा बोगस मतदान घुसले तर निकाल ही उलटा उलटा लागू शकतो. त्यामुळे शिंदे साहेबांनी स्वतः आता कंबर कसली. त्या बैठकीत शिंदेंनी एकदम सरळ भाषेत सांगितलंय, ही येणारी महापालिका निवडणूक म्हणजे मिनी विधानसभा. सगळ्यांनी Eknath Shinde म्हणून मैदानात उतरा. तुम्हा सगळ्यांना ज्यांनी आमदार मंत्री केलं त्यांना आता नेता बनवा. महायुतीचं नाव खराब होईल असं काही बोलायचं नाही. प्रत्येक वॉर्डमध्ये आपला दावा पक्का ठेवा. त्यांनी आणखी एक भन्नाट गोष्ट सांगितली, मतदार यादीवर लक्ष ठेवा, मतदारांची यादी अपडेट करा, डुप्लिकेट नावं शोधा, बोगस मतदार बाहेर काढा, हेच खरं हत्यार आहे. यासाठी खास एक ॲप तयार झालंय, कार्यकर्त्यांना त्याचं ट्रेनिंग दिलं जाणार आहे. एका कार्यकर्त्यानं बैठकीनंतर सांगितलंय, साहेबांनी सांगितलंय, यावेळेस बोगस मतदान होता कामा नये. घराघरात जाऊन नावं तपासा. जसं आपल्या गल्लीत डबेवाल्यांचा रेकॉर्ड असतो तसाच मतदारांचा रेकॉर्ड ठेवा. आणि मित्रांनो, ही गोष्ट मुंबईतील असल्यानं त्याला ग्लॅमर ही वेगळाच आहे. इथल्या झोपडपट्ट्यांपासून हायफाय सोसायट्यापर्यंत प्रत्येक मतदार सोन्यासारखा. शिंदे गटाची स्ट्रॅटर्जी नेमकी काय? मतदार यादी अपडेट, बोगस नावं काढून टाकायची, नवीन पात्र मतदारांना घ्यायचं. युतीचा फॉर्म्युला, भाजप शिंदे गट आणि इतर मित्रपक्षांमध्ये जागांचा फॉर्म्युला योग्यरित्या ठरवायचा. कामं दाखवा, वचनं नको. मुंबईत रस्ते, गटार, आरोग्यसेवा या सगळ्या विकास कामांवरती भर द्यायचा. ग्राउंडवरती शिंदे मॉडेल राबवायचं. कार्यकर्त्यांना शिंदे बना असं सांगून त्यांच्या हातात जास्तीत जास्त अधिकार द्यायचे, अशी सगळी स्ट्रॅटर्जी शिंदे गटाची. मित्रांनो, मुंबईत निवडणूक आली की राडा तर होणारच. कुठलेही पार्टी बदलणारे नेते, कुठेतरी आमदारांना भेटायला रात्रीतून जाणारे मंत्री, तर कुठेतरी चहाच्या टपरीवर मतदारांची खिचडी.
महापालिकेचा प्रश्न फक्त नाल्यांचा किंवा रस्त्यांचा नाही, तो आहे राजकीय अस्तित्वाचा. जिंकला तर तुमचं नाव सोन्याच्या अक्षरांनी लिहिलं जातं आणि हरलात तर गल्लीतले भटजी सुद्धा नाव काढतात. अहो तो पाटीलला महापालिकेतून गायब झाला. मित्रांनो, महापालिकेचं बजेट पाच हजार कोटी, दहा हजार कोटी नाही, तब्बल चाळीस हजार कोटींच्या वर आहे. हे बजेट म्हणजे पक्षासाठी ऑक्सिजन. shivsena याच ऑक्सिजनवर अनेक वर्ष जगली. आता शिंदेंना स्वतःचं घर मजबूत करायचं आहे. त्यात राहुल गांधींच्या वोटचोरीच्या चर्चेनं जरा सावधगिरी बाळगायला शिकवलंय. शिंदे गटाला माहीत आहे, एक चुकीचं पाऊल महायुतीला महागात पडू शकतं. मित्रांनो, गेम अजून सुरू झालाय. मुंबई महापालिकेचं रणांगण सजलंय. एका बाजूला उद्धव ठाकरेंची shivsena, दुसऱ्या बाजूला शिंदे गट, तिसऱ्या बाजूला भाजप आणि काँग्रेस राष्ट्रवादीचा मोर्चा. पण शिंदेंनी जो डाव टाकलाय, मतदार यादीवरील जो फोकस केलाय तो हलक्यात घेता येणार नाही. येणाऱ्या निवडणुकीत कोणता गट खरा भिडू ठरणार हे पाहणं मजेशीर ठरेल. पण एक गोष्ट नक्की आहे, यावेळेस महापालिकेचं रण हे फक्त रस्त्यांच्या खड्ड्यांबद्दल नसेल, हे रण असेल सत्ता कोणाची याबद्दल. तुम्हाला काय वाटतं, मुंबई महापालिकेचा गड कोण जिंकू शकतं? कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या maharashtra varta चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.